जय हिंद. मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताठे. आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर मधील नॅशनल हायवे 52. आपण बघतोय हा 52 चाललेला आहे, सोलापूर धुळे महामार्ग आहे.
त्याच्या बॅगमधून ते मराठवाडा कार्ड बरं.
वेरूळ इथनं फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. पाठीमागं हा कन्नड रोड आहे. याच हायवेला एक नवीन हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. आपण बघतोय Hotel शिवभवानी, जिथं अनलिमिटेड 80 रुपयात आपल्याला मिसळपाव भेटती आहे. नेमकं काय आहे याचं रहस्य? आपल्यासोबत युवा उद्योजक आहेत ज्यांनी ही हॉटेल व्यवसायात उतरलेले आहेत, शुभम खोसरे म्हणून आहेत आणि त्यांच्याबद्दल जर म्हणायचं ठरलं तर ते एक शेअर मार्केटमधले ट्रेनर आहेत. उच्च प्रतीचे त्यांचा कोर्स चालतो आणि खूप चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग केल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय थाटलेला आहे.
या बाजूला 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 नाही तर बसा इथं.
आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की काय आहे त्यांच्या या हॉटेलचं रहस्य आणि कसं चालू आहे हा व्यवसाय. तर आपण जाणून घेणार आहोत की Hotel शिवभवानी ही जी काही ब्रँड आहे, नवीन व्यवसायात उतरलेले आपल्यासोबत शुभम खोसरे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने हा व्यवसाय सुरू केलेला आहे. एक तरुण उद्योजक पुणे सारख्या शहरामध्ये एक नाव कमवल्यानंतर मराठवाड्यातल्या आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील गल्ले बोरगावमध्ये येतोय. काय आहे, कशा पद्धतीचं हे सध्या चालू आहे व्यवसाय?
ॲक्च्युली आता आपण जो हा सेटअप लावलेला आहे, मुळात पुण्यातून इथपर्यंत येण्याचं कारण असं आहे की आपली ही जागा पूर्वीपासून होती, आजोबांची जागा, आणि या जागेवरती हा नॅशनल हायवे झाला. हा हायवे झाल्यानंतर थोडासा प्रिव्हियस एक्सपिरियन्स होता फूड इंडस्ट्रीमधला, तर तो एक्सपिरियन्स आपल्याला कुठेतरी युटिलाइज करता यावा म्हणून आपल्या ह्या जागेचा योग्य वापर आपण कसा करू शकतो. तर आम्ही पूर्ण फॅमिली, माझे वडील आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे ठरवलं की आपण हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आपण परत यायला पाहिजे आणि फॅमिलीला थांबावं वाटेल असा एखादा स्पॉट आपण या सोलापूर धुळे नॅशनल हायवेवरती दिला गेला पाहिजे. स्टॉक मार्केटचं नॉलेज असल्यामुळं आणि मार्केटिंगचा अनुभव असल्यामुळं आपण हे बघितलं की आता सगळेच बघताय की खूप जण सोशल मीडियावरती मार्केटिंग करताय. बरेच मोठे मोठे हॉटेल्स आपण बघतो की जे सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगला प्रयोग करून आपलं हॉटेल चांगलं चालवत आहे. तर मग पुण्याच्या सारख्या ठिकाणी आपण दुसरीकडे जॉब करण्यापेक्षा कधी आपला स्वतःचा धंदा, स्वतःचा व्यवसाय उभा करणं हे आपल्याला योग्य राहील, हा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला. वडील माझे ST महामंडळमध्ये होते, आई जिल्हा परिषद शिक्षिका होती आणि ह्या दोघांची रिटायरमेंट अगदी आत्ताच झाली असल्यामुळे आम्हाला बाहेरून लगेच कुठून रिसोर्स आपले नवीन नवीन बाहेरून लोक घ्यायची गरज नव्हती. आम्ही फॅमिलीतले 4 जण इथं होतो आणि आता जशी रिक्वायरमेंट असेल तसं आम्ही इथं मॅनपॉवर सुद्धा वाढवणार आहे. आणि वडिलांचा सपोर्ट महत्त्वाचा आहे याच्यामध्ये की आपला मुलगा उद्योगात आला पाहिजे. मुळात मराठा समाजामध्ये ही समज आहे की मराठ्यांनी धंदा करू नये, पण आता ट्रेंड बदललेला आहे. मराठा उद्योजक खूप जास्त संख्येने वाढायला लागलेले आहे. आणि जसे आमचे मित्र अक्षय ताठे, तर असे बरेच मित्र आम्हाला यामध्ये सपोर्ट करताय की आपण उद्योगात यावं. आणि हे आमचं एक असं म्हणू शकतो आपण की ह्या रोडवरती आमचा पहिला प्रयोग आहे.
तर तुम सगळ्यांची साथ आणि प्रेम असलं तर नक्कीच याला आपण चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो.
आपल्याकडे काय काय व्हरायटी आहे आणि जे काही लोक येणार आहेत त्यांच्यासाठी काय काय उपलब्ध आहे?
इथं सध्या आम्ही अनलिमिटेड मिसळ चालू केली आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये लोकांना जे आवडतं काळा रस्सा, तर आपण काळा रस्सा ठेवलाय. अगदी घरच्यासारखी चव इथं आपण देतोय. तर तुम्हाला ही जर चव घ्यायची मित्रांनो तर एकदा येऊन बघावं लागेल आणि खरंच आम्ही जे बोलतोय हे सत्य आहे का हे तुम्हीच सांगू शकता.
काय ऍड्रेस कोणता आहे आपला?
आपला जो ॲड्रेस आहे गल्ले बोरगावचा नवीन बायपास, सोलापूरपासून तुम्ही जर धुळ्याला जात असाल तर अगदी वेरूळपासून कन्नडकडे जात असताना वेरूळपासून 8 किलोमीटर अंतरावरती आपल्याला यायचं आहे. इथं आपले Hotel शिवभवानी आपल्याला मिळणार आणि इथं वेगवेगळे आयटम तुम्ही बघू शकता, पोहे वगैरे हे सगळंच आपण ठेवलेलं आहे. आपण स्टार्ट करणार आहोत पुढे, आपण मागच्या साईडला जाऊन नॉनव्हेज वगैरे सुद्धा स्टार्टअप करणार आहे. बऱ्याच गोष्टी आपल्या प्लॅन आहेत. तुमचा रिस्पॉन्स कसा येतो याच्यावरती ते डिसाईड करणार की आपण आणखी काय स्टार्ट करायचं आहे.
आणि काय काय आता सध्या आमच्या तरुणांना काय ऑफर देणार तुम्ही?
तरुणांना ऑफर काय आहे, तुम्ही या मित्रांनो, अनलिमिटेड मिसळ तर आहेच आणि ऑफरच द्यायची म्हणतात तर या 4 मिसळ घ्या, 4 मिसळ सोबत एक तुम्हाला फ्री देऊ. आणि मेसेज जर द्यायचा आहे तर मी मराठा उद्योजकांना स्पेशली मी सांगू इच्छितो की या मित्रांनो धंद्यामध्ये या, नोकरी वगैरे करायची इच्छा असेल तर it is okay, पण जर धंद्यात यायचं असेल तर नक्की स्वागत आहे. सगळे मिळून आपण महाराष्ट्र गाजवूया.
निश्चितच आपण बघतोय एक तरुण उद्योजक त्यांनी आपल्या नवीन व्यवसायाला सुरुवात केलेली आहे आणि खरंच खूप सुंदर पद्धतीची मिसळ आहे. मी आता जस्ट त्याची चव चाखली, खरंच खूप सुंदर आहे आणि येणाऱ्या काळात हा धंदा निश्चितच नावारूपाला येईल याबद्दल शंकाच नाही.